काय सांगाल?
मॅडम, आता तुम्ही जर अ, बघायला गेलात तर रत्नागिरीत जो प्रकल्प येत होता, रत्नागिरीत प्रकल्प येत होता, ह्यांनी त्याला पहिला विरोध केलेला आणि नंतर परत तो प्रकल्प तिथना गे इथे आला तेव्हा ह्यांनीच त्यांना परत हे केलं की तिथना गेला कसा. म्हणजे विरोध पण तुम्हीच करता आणि हे पण तुम्हीच करता. म्हणजे आम्हाला नक्की तुम्हाला म्हणायचं काय तेच नाही कळत आम्हाला. म्हणजे तुमची सत्ता आल्यावर तुमचं एक मत वेगळं असतं आणि सत्ता नंतर गेल्यावर दुसरं मत वेगळं असतं. तर म्हणजे आम्हाला या संभ्रमात ठेवू नका आणि तुम्ही असं समजू नका की आम्ही संभ्रम पैदा करू आणि त्याच्यानंतर आम्हाला मतं घेऊ. आत्ताचा युवक आणि आत्ताची जी जनता आहे ती भोळ्या बाबडी आता नाही आहे, आता ही सक्षम आहे आणि आम्ही बरोबर महायुतीलाच मतदान करणार आहोत.
धन्यवाद. आता कुठेतरी असं वाटतंय का की युवकांना कुठेतरी कन्फ्युजन मध्ये टाकत आहे हे सरकार? कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय, कोणाला नक्की मत द्यायचं काय? आज हल्लीचा युवक काय विचार करतोय?
मत तर फक्त महायुतीलाच द्यायचा बस.
कारण काय?
कारण म्हणजे आता बहुतेकांना रोजगार भेटला आहे आपल्या सरकारमुळे. आणि जे आता हे आघा महाविकास आघाडीवाले बोलतात, दोन तोंडी वार्ता करतात.
या वयात सुद्धा वृद्ध महिला सुद्धा मोदींना पाहण्यासाठी आपण इथे अ, शिवाजी पार्कवर आलेला पाहतो, तर आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत. अ,
मला मराठी आहे.
तुम्ही त्या- एवढ्या ते वयात सुद्धा तुम्ही इथे आलेला आहात सभेला, काय मनामध्ये विचार ठेवून आलात?
की नरेंद्र मोदी आपल्या निवडून यावे, ते देशाचं कल्याण करावे.
त्यांना बघायचं होतं.
मला त्यांना पाहायचं पण होतं. त्या काही ना काय करून प्रयत्न करून मला तसा त्रास होतो. मी टॅक्सीने येण्याचा आनंद वाटला.
पण लाडकी बहीण योजना यांच्या चांगला वाटतं, छान वाटतं.
ते त्यांनी आमचं काय देशाचं कल्याण करेल हे आनंद वाटलेला आहे मला.
आणि वृद्ध लोकांकरता काही
तुम्ही एवढ्या ऐंशी वर्षात सुद्धा तुम्ही एवढे उत्साही आहात राजकारणाबद्दल.
हो हो, उत्साह घ्यायला मी पहिल्याच उत्साही. आता मला वया वाढल्यामुळे यजमान अधिक होते, ते गेले, पण त्या पण आहे मला उत्साह आहे.
त्यांचे यजमान जास्त होते,
मला घरात मला नरेंद्र मोदी भाषण म्हणजे काय केलं मला मी टॅक्सीत बसली इथे शिवाजी पार्कला आले.
ते वोटिंग करतात. आम्हाला सुद्धा एका भाजपाच्याच कार्यकर्त्यांनी.
तर आज मोदींच्या तुम्ही सभेला आलेला आहात, काय मनामध्ये इच्छा ठेवून आलेला आहात आणि काय अपेक्षा आहे?
माझं एकच म्हणणं आहे की माननीय हमारे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी, आम्ही मातंग समाजाचा आहे, एक लीडर मातंग समाजाचा नेता आहे. मी भारतीय नवनिर्माण लहुजी सेना सेना प्रमुख म्हणून मी आज कार्यरत आहे, काम करतो आहे. आपल्या देशातल्या मातंग समाजासह विविध जाती समूहासाठी आपण काम करतो आहे आणि त्यांची विचारधारा आम्हाला माझ्या याच्यासाठी चालवलं आहे की मातंग समाजाचे आमचे दैवत आणि भारत देशातील इंग्रजाला पळवून लावण्याच्यासाठी महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांनी खूप मोठं योगदान ह्या देशाला दिलेलं आहे. या देशाच्यासाठी आणि देश स्वतंत्र करण्यासाठी यांचं योगदान आहे आणि म्हणून यांचं नाव आज खऱ्या अर्थाने माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी आज जयंतीच्या निमित्तानं त्यांचं नाव घेऊन त्यांचा सन्मान केला, त्यांना विनम्र अभिवादन असं केलं, त्याबद्दल मी प्रथमतः मी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं आभार व्यक्त करतो.
लोकांनी आपल्यासोबत जे चर्चा केल्या, स्वतःचे मत मांडलं आणि सुरुवातीला आपण पाहतोय की नरेंद्र मोदींना पाहण्यासाठी लहानांपासून प- प- पकडलं की मोठ्यांपर्यंत प- पाहिलं की सगळ्या अ, जे व्यक्ती आहेत ते खूप मोठ्या उत्साहाने इथे या सभेसाठी उपस्थित होते. त्यामुळे ह्याचा नक्कीच या आगामी निवडणुकीमध्ये त्याचा चांगला इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.